शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील मराठी एस न्यूजचे धडाडीचे पत्रकार अर्जुन धुमाळे यांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तसेच महाराष्ट्र शासनाचा कृषी क्षेत्रातील तालुकास्तरीय पुरस्कार बाबासाहेब पाटील आणि आदर्श दर्पणकार पुरस्कारानं मिलिंद देशपांडे यांना प्राप्त झाल्यानं दत्तवाड गावचं नाव उज्ज्वल केलं. त्याबद्दल दत्तवाड येथील उदय पाटील युवा फाउंडेशनच्या वतीनं शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखाना येथे उद्यान पंडित गणपतराव पाटील दादा यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना उद्यान पंडित गणपतराव पाटील दादा म्हणाले की दत्तवाडचे युवा नेते उदय पाटील यांचं सामाजिक काम मोठं आहे. अनेक गरजूंना मदत करून कोरोना महापूर काळात नागरिकांच्या मदतीला धावून जाऊन गोरगरीब कष्टकरी जनतेच्या आरोग्यासाठी अनेक सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक क्षेत्रात उदय पाटील यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. पत्रकार क्षेत्रात आणि कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांचा सत्कार करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप ठेवून तरुणांना प्रोत्साहन देणारे उदय पाटील यांच्या पाठीशी मी सदैव असेन असं उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी सांगून लोकप्रिय असलेल्या मराठी S News चॅनलचे पत्रकार अर्जुन धुमाळे यांचं कौतुक केलं. यावेळी उदय पाटील, चंद्रशेखर कलगी, ग्रामपंचायत सदस्य राजू पाटील, युवराज घोरपडे, अभिनंदन टोपाई, अक्षय हलकर, बाबासो पाटील, मिलिंद देशपांडे, सामाजिक कार्यकर्ते हेमंत आप्पाजी गोळ, प्रमोद पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा संपन्न झाला. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.